Ambernath शहरात विकास आराखड्यानुसार प्रस्तावित एका रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं पालिकेनं घाईघाईत काम सुरू केलंय. पण या रस्त्यात बाधित होणाऱ्या घरांवर कारवाई झालेली नसल्यानं रस्ता अर्धवट राहण्याची शक्यता असून तसं झालं तर 3 कोटी रुपयांचा निव्वळ चुराडा होणार आहे. Ambernath पूर्वेच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून new Bombay hotel, Shagun hotel मार्गे जाणारा रस्ता विकास आराखड्यानुसार पुढे सरळ जाऊन मारुती मंदिराजवळ बी केबिन रोडला जाऊन मिळतो. मात्र स्वानंद शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या पुढे या रस्त्यात जवळपास 30 घरं बाधित होत आहेत. या रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी 3 कोटी रुपयांचा शासकीय निधी मंजूर असून काही दिवसांपूर्वीच या रस्त्याचं कामही सुरू करण्यात आलंय. पण बाधित घरांवर अजूनही कारवाई झालेली नाही. हा रस्ता पुढे जाऊन मुख्य रस्त्याला मिळत नसल्यानं फेरीवाले, पार्किंग यांनी सदैव व्यापलेला असतो. आताही जर पुढची जागा मोकळी न करता आहे तितक्या रस्त्याचं काँक्रिटीकरण केलं तर पुन्हा एकदा हा 3 कोटी रुपयांचा रस्ता फेरीवाले आणि पार्किंग यासाठी आंदण दिल्यासारखाच होणार आहे. त्यामुळे पालिकेकडून 3 कोटी रुपयांचा निव्वळ चुराडा केला जात असल्याची चर्चा आहे. याबाबत Ambernath नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांना विचारलं असता त्यांनी डीपी प्लॅननुसार रस्त्याचं काम करणं आवश्यक असून ते होणारच अशी प्रतिक्रिया दिली आहे.
डीपीमध्ये जे रस्ते दाखवलेले असतात ते शहराच्या विकासाकरता आवश्यक असतात. तर डीपीमधला तो रस्ता आहे, त्यामुळे तो शहराच्या वाहतूक कोंडी सुटण्यासाठी व नागरिकांच्या सुलभ दळणवळणासाठी तो अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामध्ये जी काही घरं येत असतील त्याच्यावरती <clears throat> MRTPप्रमाणे नियमोचित कार्यवाही करण्यात येईल आणि तो रस्ता नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात येईल.
केवळ निधी परत जाईन या भीतीनं घाईघाईत भूसंपादन न करताच या रस्त्याचं काम सुरू केल्याची सध्या चर्चा आहे. त्यामुळे आता या बाधित घरांवर कारवाई कधी होते आणि खरोखर डीपी प्लॅननुसार हा रस्ता तयार होतो का हे पाहावं लागणार आहे. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. Ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.